नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी स्वतःशीच बोलते, नाही, मला शांत राहून चालणार नाही, काहीतरी मला केलंच पाहिजे. कारण शर्वरी तिला दिवसेंदिवस ब्लॅकमेल करत असते. ती जानकीला म्हणत असते, जानकी वहिनी, तू जर का माझ्यासोबत राहिली नाहीस किंवा तू जर का माझं सत्य सर्वांना सांगण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी स्वतःला संपवून टाकेन. त्यावेळेला मात्र जानकीला काहीच सुचत नसतं. जानकी खूपच घाबरलेली असते. तर इकडे ऐश्वर्याला असं वाटत असतं की ती जानकीला आता बर्बाद करणार. पण जानकीला अस्वस्थ बघून सुमित्रा जानकीजवळ जाते आणि जानकीला म्हणते, जानकी काय झालंय? जानकी तू असं का वागतेस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सॉरी आई, मला कळतच नाही की मी कसं काय करू ते. खरं सांगायचं तर आपल्याच माणसांनी आपल्यावरती जी जबाबदारी टाकली ती मला पार पाडता येतच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे, पण ते कसं करावं तेच मला कळत नाही. पण मला सगळं काही नीट करायचंच आहे म्हणजे आहे. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आई मी काय करू सांगा ना तुम्हीच, तुम्हीच काहीतरी मला उत्तर द्या. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हे बघ, तू जर का मला सांगितलंस तर मला समजेल ना, तू मला सांग तरी. खरं सांगायचं तर तू मला सांगितलंस तर मला खूप बरं वाटेल. लवकरात लवकर मला तुझ्याकडून सगळ्या गोष्टी कळतील, प्लीज मला सांग. तेव्हा मात्र जानकी सुमित्राला म्हणते, आई, शर्वरी वंसनी माझ्यावरती जी जबाबदारी टाकली ती मी कधीच पार पाडू शकत नाही आणि ती जबाबदारी खूपच भयंकर आहे. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अशी शर्वरीने तुझ्यावरती कोणती जबाबदारी टाकली आहे, तू नीट सांग बघू. त्यावेळेला जानकी स्वतःहून सगळं काही सुमित्राला सांगते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, म्हणजे म्हणजे शर्वरी व्रत तर करत नाही पण खोटेपणा करते. शर्वरी खोटेपणाच्या ह्याच्याखाली तुला अडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर जानकी मला ते आवडणार नाही. मी शर्वरीला चांगलंच उत्तर देईन, तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र लगेच जानकी बोलते, आई, शर्वरी वंसांना काही गोष्टी कळतच नाही, त्या खूपच चिडचिड करतायत, पण त्यांनी जर का समजून घेतलं तर बरं होईल. खरं सांगायचं तर शर्वरी वंश खोटेपणा करून हे सगळं काही करतायत, पण तेच करण्याआधी जर का विक्रांत भाऊजींना त्यांनी हाताशी घेतलं, त्यांना जर का त्यांची बाजू समजावून सांगितली तर कदाचित विक्रांत भाऊजी शर्वरी वंशांना साथ देतील. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अगदी बरोबर बोलतेस तू जानकी, तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन.
तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुमित्रा शर्वरीच्या घरी आलेली असते. सुमित्राला बघून मालती बोलते, तुम्ही सुमित्राताई तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने बोलते, खरं सांगू का मालतीताई, माफ करा मला. खरं सांगायचं तर माझ्याच मुलीवरती संस्कार करण्यात कुठेतरी कमी पडले, म्हणून तर ती तिच्या वहिनीला ब्लॅकमेल करते आणि नको ते खोटं बोलायला सांगते. तेव्हा शर्वरी मोठ्याने बोलते, आई आई प्लीज, तुझ्या लेकीचं सुख तुला बघवत नाही का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, असं काही नाही, माझ्या लेकीचं सुख मला नक्कीच बघवतंय, पण ते योग्य असेल तर. खरं सांगायचं तर तू जरा तरी जरा तरी नीट विचार कर आणि बोल, मला तुझं वागणंच पटत नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे, मला तुझं वागणं पटत नाही हे मी तुला सांगून सुद्धा तू जर का मला गप्प करत असशील तर तू ते चुकीचं करतेस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र शर्वरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मालती बोलते, असं काय झालंय की तुम्ही एवढे चिडला आहात? प्लीज काय ते खरं ते सांगा, तुम्ही जर का सांगितलं तर मला बरं वाटेल. त्यावेळेला मात्र सुमित्रा शर्वरीकडे बघतच राहते. त्यावेळेला सुमित्रा सांकेतिक भाषेमध्ये मालतीला सगळं काही सांगते आणि मालतीला बोलते, मालतीताई, माझ्या लेकीकडून खूप मोठी चूक होणार होती, जावई बापू खरंच मला माफ करा. त्यावेळेला विक्रांतराव बोलतात, अहो आई असं काय करताय तुम्ही, तुम्ही माफी मागायची गरज नाही. आणि शर्वू शरयू तू असं जर का करत होतीस तर तू मला सांगायचं ना. अगं खरंच ही आयडिया चांगली आहे, पण तू मला सांगितलं असतंस तर मला बरं वाटलं असतं. तेव्हा जानकी बोलते, बघितलं, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला लगेच मालती बोलते, वाह शर्वरी वाह, म्हणजे तू मला तर मूर्ख बनवायला निघाली होतीस. त्यावेळेला लगेच शर्वरी जानकीजवळ जाते आणि जानकीला बोलते, झालं समाधान तुझं, झालं का समाधान? नाहीतरी तुला हेच पाहिजे होतं ना. खरं सांगायचं तर तुला हे सर्व वागताना काहीच कसं वाटलं नाही? का माझ्या सुखावरती उठलीस तू? माझं सुख तुला बघवतच का नाही? तेव्हा लगेच जानकी बोलते, शर्वरी वंश तुम्ही असं काय करताय? शर्वरी वंश जरा तरी विचार करा ना, तुम्ही जे काही वागताय त्या गोष्टीचा. शर्वरी वंश हे चुकीचं आहे. त्यावेळेला शर्वरी बोलते, हे सगळं बोलण्याचा अधिकार तुला दिला कुणी? जानकी वहिनी, मी तुझ्याकडे खूप आशेने बघितलं होतं, पण तू मात्र माझी वाट लावलीस. जानकी वहिनी, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा जानकी बोलते, नाही माफ केलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही चुकलात हे तुम्ही मान्य करा.
खरं.
सांगायचं तर मला तुमचं हे वागणंच पटत नाही. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, शर्वरी वंश मला नाही वाटत की मी काही चुकीचं केलं म्हणून.
शर्वरी वंस, मी जे काही केलं ते योग्यच केलं. आता तुमची मर्जी. तुम्हाला जर का असंच वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा शर्वरी वंस, तुम्ही चुकीचं वागताय, मी नाही. तेव्हा मात्र शर्वरी बोलते, पुरे झालं, खरंच पुरे झालं जानकी वहिनी. तुला जे काही वागायचं होतं ते तू तुझ्या पद्धतीने वागलीस, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, नका माफ करू. खरं सांगायचं तर तुम्ही नाही माफ केलं तरीसुद्धा मला फरक पडत नाही, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडले असते. त्यावेळेला मालती मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता या सर्व गोष्टी समजून चुकल्यात आणि काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि जानकी तिथून निघून जात असते. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकी खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. शर्वरी वंस, तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही नीट वागा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्राची साथ घेऊन जानकीने जे काही ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.